समाजकार्य NEWS YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
नांदणी हायस्कूल नांदणी येथे विज्ञान दिन उत्साहात संपन्न. नांदणी हायस्कूल नांदणी येथे 28 फेब्रुवारी 2025 हा राष्ट्रीय विज्ञान दिन मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थानी प्रशालेचे आदरणीय मुख्याध्यापक श्री पी. बी. उपाध्ये तसेच या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या म्हणून प्रशालेच्या आदरणीय पर्यवेक्षिका सौ. एस. ए. देसाई उपस्थित होत्या. टेक्निकल व कॉलेज विभाग प्रमुख श्री आर. एस. पाटील यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक विज्ञान विभाग प्रमुख श्री एस. एल. चिपरीकर यांनी केले. इयत्ता सातवी ब च्या विद्यार्थिनींनी विज्ञान गीत सादर केले. तसेच थोर वैज्ञानिकांची माहिती सौ. व्ही. डी. कणिरे यांनी आपल्या मनोगत व्यक्त केले. तसेच आदिती पाटील, बरिराह सनदी, पलक हातगिणे, प्रणया गरड यांनी आपल्या मनोगतातून विज्ञान दिनाचे महत्त्व समजावून सांगितले. समीक्षा बोबणे, प्रेरणा खडके, सांची पल्लके, प्रदीप दानवाडे या विद्यार्थिनींनी विज्ञानातील छोटे छोटे प्रयोग सादर करून विद्यार्थ्यांच्या मध्ये विज्ञानाची आवड निर्माण केली. तसेच गोपी माने व मयुरी भगाटे या विद्यार्थिनींनी विज्ञानाविषयी प्रश्नमंजुषा सादर केली. शास्त्रज्ञ व त्यांनी लावलेल्या शोधाची माहिती आर्या काटकर हिने दिली. विज्ञान चित्रप्रदर्शनाचे उद्घाटन श्री आर. ए. निटवे सर यांच्या हस्ते करण्यात आले. प्रयोग सादर करण्यासाठी भगाटे यांचे सहकार्य लाभले. राष्ट्रीय विज्ञान दिनाचे नियोजन व सूत्रसंचालन प्रशालेच्या सौ. पी. एस. माळी यांनी केले व शेवटी आभार श्री पी. एस. पाटील यांनी मानले. तसेच सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनींचे सहकार्य लाभले. समाज कार्य न्यूजसाठी नांदणीहून दत्तात्रय कदम.